नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकाची शंभर टक्के होणार या ठिकाणी दुप्पट वाढ. हो मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त हा उपाय केल्याने आता कापसाच्या पिकाची शंभर टक्के होणार दुप्पट वाढ. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आता कापसाच्या पिकाची या ठिकाणी होणार शंभर टक्के दुप्पट वाढ? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून हा व्हिडिओ आपणास आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने कापसाच्या पिकाची शंभर टक्के होणार दुप्पट वाढ. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता कापसाच्या पिकाची शंभर टक्के होणार दुप्पट वाढ? मागच्या काही दिवसांचा व आठवड्यांचा विचार केला तर म्हणावी तशी आपल्या कापसाच्या पिकाची वाढ झाली नाही आणि कापसाच्या पिकाची योग्य वाढ झाली नाही तर त्या कापसाच्या पिकापासून उत्पादन शंभर टक्के घटते असं मानल्या जाते. मग अशा परिस्थितीमध्ये हवालदिल झालेला माझा कास्तकार बांधव या ठिकाणी आशेच्या नजरेने शेती मित्रकडे पाहतो की सर आम्हाला असा उपाय सांगतील की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर आमच्या कापसाची थांबलेली वाढ, आमच्या कापसाची थंड झालेली वाढ, आमच्या कापसाची संथ झालेली वाढ या ठिकाणी शंभर टक्के पूर्ववत होईल. अशा परिस्थिती घेऊन आलोय मित्रांनो उपाय. या उपायाचा वापर करायचा. लक्षात घ्या मित्रांनो, डायरेक्ट उपाय सांगतो तर आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यावं लागेल की कापसाच्या पिकाच्या वाढीसाठी मार्केटमध्ये जायचं. मी सांगतोय ते घटक घ्यायचे. पहिल्यांदा एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचा एक किलोचा पुडा घ्यायचा, मी एका एकरासाठी सांगतोय. त्यानंतर मित्रांनो चिलेटेड झिंक घ्यायचे आणि त्यासोबत बोरॉन घ्यायचे मित्रांनो, आणि मॅग्नेशियम सल्फेट थोडंसं सोबत असायला हवं. मग आपल्याला काय करायचंय मित्रांनो, आपण आलो शेतामध्ये की पहिल्यांदा पंधरा लिटरचा पंप घ्यायचा आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस या विद्राव्य खताचं शंभर ग्रॅम माप घ्यायचे मित्रांनो, ते मिसळायचे. त्यानंतर पंधरा लिटरच्या पंपामध्ये पंधरा ग्रॅम बोरॉन मिसळायचे मित्रांनो. त्यानंतर पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपल्याला पन्नास ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट मिसळायचे मित्रांनो. आणि त्यानंतर पंधरा लिटरच्या या पंपामध्ये आपल्याला पंधरा ग्रॅम पर्यंत चिलेटेड झिंक मिसळायचे. या चारीचं कॉम्बिनेशन करायचं मित्रांनो. या चारीच्या कॉम्बिनेशन केल्यानंतर आपण जो स्प्रे घेणार, या स्प्रेमुळे, या फवारणीमुळे आपल्या कापसाच्या पिकाला वाढीसाठी आवश्यक असणारं नायट्रोजन मिळते. कापसाच्या पिकाला वाढीसाठी आवश्यक असणारे मायक्रोन्यूट्रिएंट मिळतात. कापसाच्या पिकाला वाढीसाठी असणाऱ्या सर्व घटकांची परिपूर्तता होते. त्यामुळे मित्रांनो अवघ्या पंधरा दिवसामध्ये कापसाच्या पिकाची थांबलेली वाढ मोठ्या प्रमाणात सुरू होताना दिसते आणि आपल्याला पुढील कालावधीमध्ये कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ दिसली तर आश्चर्य वाटेल नको, असं जाणकारांचं इथं मत आहे. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, घाबरणं हा उपाय नाही, तो उपाय काढणं हाच उपाय असतो. अशा परिस्थितीमध्ये आपण समस्येला घेऊन बसायचं नाही. शेती मित्र युट्यूब चॅनल उघडायचं, त्यात सोल्युशन आहे, ते सोल्युशन त्या ठिकाणी करून घ्यायचं. तर मित्रांनो हा उपाय होता की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर तुम्हाला सांगतो फक्त दोन तीन आठवड्यामध्ये आपल्या कापसाच्या पिकाची वाढ जोमदार होणार आणि त्यामुळे कापसाच्या पिकाचे एकरी पंधरा क्विंटलच्या वर उत्पादन घेण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करण्यापासून आपल्याला कुणी वंचित करू शकणार नाही, जर आपण शेती मित्राशी वेळोवेळी जोडलेले असाल तर. तर मित्रांनो हा होता उपाय, ज्या उपायाचा वापर करून आता शंभर टक्के आपण मित्रांनो कापसाच्या पिकाची दुप्पट वाढ घडवून आणू शकतो. अधिक माहितीसाठी पाहत राहा आपला आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.